मागच्या काही दिवसात आपण बघतोय की महाविकास आघाडी कधी महायुतीमध्ये कधी महाविकास आघाडीमध्ये, तेच कन्फ्युज आहेत नेमकं कोण हे करतंय.
थोडं मागे घ्या सर.
पण महाविकास आघाडी आणि पूर्व महाविकास आघाडीचे काही विरोधक आमच्या मत आलं तर मला एवढंच सांगायचं की तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या बाबतीत सर्वप्रथम आम्ही राज्य सरकारचं या राज्यातल्या जनतेच्या एक पैसा टॅक्समधून जो जमा झाला त्यातून जो विकास आराखडा निधी मंजूर केला त्याबद्दल सरकारचा आम्ही अभिनंदनच करतो. तुळजापूर विकास आराखड्याच्या बाबतीत त्याला विरोध आमचा कोणाचाही नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हा विकास होताना तिथले स्थानिक पुजारी, स्थानिक नागरिक, स्थानिक व्यापारी आणि भक्ताच्या भावनेचा विचार करून हा विकास व्हावा. आणि त्या ठिकाणी जर त्यांचं कोणीच ऐकत नसेल तर ती काही लोक समजा लोक येऊन आमच्याकडे येत असतील तर मग त्यांची बाजू मांडणं हे चुकीचं आहे का? आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे मागच्या काही वर्षात साहेबराव बाबा हंबर्गेकर हे दहा वर्ष आमदार होते, स्वतः पुजारी होते. माणिकरावदादा खपले हे पंधरा वर्ष आमदार होते, स्वतः पुजारी होते. जो विकास झाला त्या बाबतीत तुळजाभवानी ट्रस्ट म्हणजे एक एक पैसा गोळा करून जो भाविकांनी टाकलेला त्याचा त्याचा पैसा असेल किंवा ते जे उत्पन्न आहे त्यातून जो पैसा झाला होता, म्हणजे जे पैसा गोळा झाला होता त्याला कुठेही आजपर्यंत हात लावला गेला नाही. तो पैसा तसाच तुळजापूरसाठी मंदिरासाठी ठेवला होता. आजपर्यंत विकास हा विलासराव देशमुख साहेबांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून माननीय चव्हाण साहेबांनी प्राधिकरणाचे पैसे आणले, यात्रा अनुदान चालू केलं, पण मंदिराच्या पैशाला आजपर्यंत कुठेही हात लावला नाही. पहिल्यांदाच कुठेतरी मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी मंदिराच्या पैशातून विकास म्हणजे विकासाची कामं केली जात आहेत. आणि यात बदनामीचं महाविकास आघाडी बदनामी काय केली, आता शिखराच्या बाबतीत किंवा शिखर उतरवायचं किंवा त्याचं कळसाच्या बाबतीत जे काय ते महाविकास आघाडीचं कोणच कधी बोललं नव्हतं, आमच्यापैकी तरी कुणी बोललं नव्हतं. तर मग या बाबतीत कोण बोललं होतं एखादा असं आपल्याला सांगतीलच.
संतोष संतोष त्यांनी एक बैठक लावली आता उद्या आशिष शेलार साहेबाला एक पत्र देऊन, हे पत्र आहे, त्यांनी तुम्हाला प्रेस नोट दिली होती की तुळजापूरच्या बदनामीचं षडयंत्र तातडीने बैठक घेण्याची संस्कृत मंत्री माननीय श्री आशिष शेलार यांच्याकडे मागणी. आणि त्याच्यात त्यांनी सगळं लिहिलंय की ते की कशामुळे पण षडयंत्र व्हायले, काय बदनामी व्हायली, ते जितेंद्र आव्हाड आले तरी काय बोलले म्हणून बदनामी होईल, षडयंत्र होईल असं म्हणतात. आता त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील विधानसभेचं अधिवेशन चालू असताना त्यांनी बोललेले एक हे आहे, ऐका.
मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी विविध प्रक्रिया काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे. मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे. मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे.
तीनदा का घेतलं? कारण त्यांनी येऊन विधान भवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं की जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलंय, हे संपूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे. कशासहित? शिखरासहित. ही कुणाच्या तोंडचे वाक्य येतं? ही कोण बोललंय? आता ही ती स्वतःच बोलली असती आणि ही स्वतः बोलणारी ती स्वतःच, आणि ही बोलल्यामुळे षडयंत्र होतोय म्हणून बैठकीची मागणारे कोण, मागणी करणारे कोण? ती स्वतःच. नेमकं काय प्रकार आहे? कुठली पद्धत कुठली आहे सांगा तुम्ही.
नाही, पण ते मंदिर आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर आहे आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ होय ना
मी कोण बोललो?
आमचा विषय राणा पाटीलजी म्हणले की ही षडयंत्र आहे, आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की हे महायुतीचं षडयंत्र आहे, पुन्हा म्हणले महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे.
शासना. हा.
मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचंय की ही ती स्वतःच बोललेली आहे. मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल, आणि ती बैठकीची गंमत सुद्धा बघा, ही चौदा तारखेला पहिलं पत्र निघालं, त्याच्यात फक्त राणा पाटलाचं नाव, बाकीचे सचिव. पुन्हा की दुसरं पत्र, त्याची बातमी झाली काय तुमच्या त्या हे वृत्तचॅनलने बातमी केली, बातमी केल्यानंतर पालकमंत्र्यांचं आणि माझं नाव आलं त्याच्यात, आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत अजून लगेच संध्याकाळी परत आमची नाव गायब. मी समजा खासदार असेल किंवा प्रताप सरनाईक पालकमंत्री असतील, ही संविधानिक पदावर बसलेलो आहे. आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहरबानीवर झालो का इथं? आम्ही जी बसतोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज ही पद भूषवत आहे, ती कुणाच्या मेहरबानीवर आहे का? ही संविधानिक पद आहे, लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे. त्याच्यात जर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीनदा नावं एकदा टाकायचं, एकदा टाकायचं नाही, परत टाकायचं, ही कुठली पद्धत आहे? आणि ठीक आहे, ही बैठकच कशासाठी आहे म्हणलं ती जाऊ दे म्हणून. आता आमची सन्माननीय आशिष शेलारजींना विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्याच मर्जीची लोक तिथं बोलून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला, कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही, पण इथल्या लोकांचं ज्याचं जळतंय त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, ही जी भावना इथल्या लोकांची, इथल्या पुजाऱ्याची, तिथल्या लोकांची, व्यापाऱ्यांची, भक्तांची, या सगळ्याचं म्हणणं तुम्ही इथं या जनसुनावणी घ्या. त्या जनसुनावणीला आम्हाला बोलायचं नसेल तर नका बोलू, पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं आहे का आणि मग तुम्हाला जो वाटतोय तो निर्णय घ्या, आमचं त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही किंवा वेगळं मत नाही.
अहो पण आर्किओलॉजिकल सर्वे लोकांचा विषय नाहीये,
नाही नाही ही
टेक्निकल विषय आहे ती.
अहो टेक्निकल काय म्हणजे षडयंत्र कसं काय झालं तिथं सांगा की मला.
नाही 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 षडयंत्र नाही, पण ती मंदिर उतरवायचं
ही षडयंत्र टेक्निकल आहे का?
तुमचं
प्रेस पूर्ण होऊ द्या.
हा, तुमचं होत असेल तर सांगा, माझे चार पाच प्रश्न.
माझं माझं ह्याच्यात एवढंच म्हणणं आहे की मी पुन्हा आशिष शेलारजींना पण फोन करून बोललो, काय पद्धत आहे, अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगता, परत नाव काढता ठेवता, समजा त्यांना तर बहुतेक याची कल्पना आहे का नाही का, खालीच कोण त्यांचं ऑफिस चालवते मला माहित नाही, पण अशा पद्धतीनं काही योग्य नाही ना. आता माझं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की जी काही समजा मिटिंग घ्यायची किंवा काय करायचं ते तुम्ही तुळजापूर शहरात यावं, तिथल्या जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा. आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती. आणि सगळ्यात महत्वाचं, आई तुळजाभवानीचं जे तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्या एका दुसऱ्याची किंवा एकट्या दुकट्याची संपत्ती नाही, ती पूर्ण महाराष्ट्राचं साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ आहे, आपल्या आदराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्याही पोटात दुखायचं काही कारण नाही. फक्त विकास होत असताना तिथल्या स्थानिक लोकांच्या भावना, मी जी आता नावं घेतली, समजा तिथले पुजारी असतील, तिथले व्यापारी असतील, त्याचबरोबर तिथले स्थानिक लोक असतील, त्यांचा विश् ह्यांना विश्वासात घेऊन तुम्ही करा इतकंच आमचं म्हणणं आहे. आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की षडयंत्र षडयंत्र ते चाललंय. मला काय म्हणायचंय, तुम्ही यांना म्हणता महायुतीनं पाय घातला, पुन्हा म्हणता महाविकास आघाडीनं घातला, पुन्हा तुम्ही स्टेटमेंट करता कळस उतरवायचं, पुन्हा तुम्हीच पत्र देता की असं स्टेटमेंट केल्यामुळे षडयंत्र होतंय. नेमकं खरं कोणचं? नेमकं तुम तुमची बुद्धी तर तपासायला पाठवा मेंदू तरी, म्हणजे नेमकं त्या मेंदूत काय चाललंय ते कळत तरी का? झाला इतकाच विषय होता.
शेलार साहेब काय म्हणतात? बैठकीच्या अनुषंगाने बाकी कोणाबद्दल काय?
शेलार साहेब म्हणले की तुम्ही या बैठक असं करा, पण माझं काय म्हणणं आहे, त्यांनी त्यांनी या म्हणणं, मी कुणाच्या मेहरबानीने झालेलो नाही. मी खासदार जे झालो ती भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढून तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर तिथल्या लोकांनी तीन लाख एकोणतीस हजार इतक्या मतांना मला निवडून दिले. बरं, निवडणूक काळापुरतं राजकारण असते, पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर पुन्हा हे राजकारणाचा विषय येतो कुठं? पण अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीचं, एका पालकमंत्र्याचं नाव एकदा टाकायचं, परत एकदा काढायचं, परत टाकायचं, परत काढायचं, काय प्रकार आहे आणि ही खरं आता तुम्ही त्या ह्याच्या ह्याच्याबद्दल माझी ह्याच्या ह्याच्या मी शेलार साहेबांना एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी की व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब की ऐका आणि त्याच्यात तुम्हाला तीही पाठवतो चुकी.
शेलार साहेबांना माहित होतं का? माहित होतं. तर तुम्ही
निमंत्रण पत्रिकेचे तीन बदल जे सुचवले झाले ते विचारले का?
ही त्यांना विचारा आता, त्यांच्या ऑफिसनं काढलेलं पत्र आहे.
तुम्ही बोलले का? तुमचं नाही बोललं काय झालं?
मी कशा मी काय बाबतीत बोललेलो नाही. मी त्यांना एवढं सांगितलं की बाबा हे संविधानिक पद आहे. पण त्या मला काय म्हणायचं, बैठक लावली कशासाठी?
जीर्ण
हा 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 षडयंत्र. अरे मग षडयंत्र करतोय कोण? तेव्हा मी शेलार साहेबांनी पाठवली ही व्हिडिओ पाठवलाय,
भवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे आता हाती घेतलेलं आहे.
ती व्हिडिओ मग तुम्ही बघितलं,
गेल्या सहा महिन्यापूर्वी जी निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे. चित्रासकट मंदिर जे आहे ते आपल्याला.
व्हिडिओ पाठवला आणि त्यात दिलाय आदरणीय आशिष शेलारजी आपले तुळजापूरचे आमदार राणा पाटलांचे राणा पाटलांनी मंदिराच्या कळस उतरवणार आहे हे विधान भवनाच्या आवारात पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. षडयंत्र नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा एवढी विनंती त्याला मी लोकशाही मार्गानं केली. आता बघितल्यावर येईल रिप्लाय, तुम्हाला पुढचं रिप्लाय
पण यांच्या पालकमंत्र्यांवर पण विश्वास नाही
तुम्ही पालकमंत्री, आता ही त्यांच्या सरकारमध्ये काय चाललंय आम्ही कसं बोलायचं?
दिसतो.
आम्हाला आम्हाला जे जे आम्हाला दिसतंय आम्ही बोलतो.
पालकमंत्र्याच्या बैठकीत असं कळालं त्या दिवशी की आक्षेपांची सुनावणीच घेतली गेली नाही आणि कायदेशीर.
नाही बोल स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं या संदर्भात त्या बैठकीला मीही उपस्थित होतो. त्याच्या बाबतीत स्वतः पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात करून विचारलं की बाबा ह्याचा अध्यक्ष कोण आहे, आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितले की सर आपण पालकमंत्री महोदय आपण आहात. तिथपर्यंत झाले.
दादा दो, दोन मठांनाच फक्त निमंत्रण दिले, चार मठ
म्हणूनच म्हणूनच मी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्या लोकांना कसं आहे समजा ही करायच्या ही जी काय खर्च करणार आहेत किंवा देवस्थानच्यासाठी जी काय पैसे दिलेत ही टॅक्स पेयर जे आहे सर्वसामान्य माणूस बिस्किटचा पुडा काड्याचं डबडं जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागते जीएसटीचा.
ते तुमचं.
त्या टॅक्सच्या पैशातून आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना जणू की आपल्याच बापदादीची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा थाटामाटात जर कोण वावरत असेल तर मला वाटतं त्याही वृत्तीला आळं घालणं कुठंतरी गरजेचं आहे. आणि तो खर्च होणारा पैसा हा लोकांच्या सहमतीनं, लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावता ते अबाधित राहावं त्या पद्धतीचं काम होणं इतकंच अपेक्षित आहे.
भक्तांनी अर्पण केलेला पैसा आहे, टॅक्स नाही.
नाही नाही आता जी प्राधिकरणाचं
आता चालू.
तो हा ते तो
द्यायला लागले ती तर आहे. माननीय आमदार साहेबांनी तुम्हाला आता सांगितलं की तिथं जी पूर्वीच्या आमदार आहे स्वतः पुजारी होते आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा एवढी मोठी नसायची, पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका नया पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही. उलट यात्रा अनुदान असेल ह्या सगळ्या गोष्टी, किंवा विलासराव देशमुख साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुदान चालू केलं, प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली, त्याच्या माध्यमातून काही विकास कामं तुळजापूरची हाती घेतली होती. पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी म्हणजे अभिजित चव्हाण साहेब असतील त्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नाम उल्लेख केला खपले साहेब, त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही. आणि अशा पद्धतीनं भक्तांनी अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुना आता आपण काहीतरी आपली बोललो पाहिजे प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागलो, अशा अनुभवात तुम्ही राहू नये ती विनंती आहे.
एकवीस वर्षापूर्वी मांडलं होतं हे संकल्प सगळं ते सगळं पीपीटी.
नाही ती संकल्प तर त्याला विचारू नका. ती ती कसं आहे, मी काल परवा म्हणलो बघा इथं पत्रकार परिषदेत आपण लग्न ठरवायला जाताना नाही का ते ही जातो पुरीच्या वडिलाकडे जातो ना भाकरी बांधून आपण भाकरी टेकलं म्हणते बघा त्याला, शिदोरी घेऊन सोयरी घेऊन शिदोरी घेऊन लागलो, मग तिथून पुढे ती पुरीचा बा विचार करणार बाबा ही स्थळ चांगलं आहे का पुरीसाठी, लग्न जमवायचं का नाही. तिथून पुरी पुरगी विचार करणार, पुरीचं मन पटलं, पोराला पोरगी पसंत पडली तर तिथून लग्न होणार, मग लग्न झाल्यावर पुन्हा मुलगा मुलगी काय व्हायचं ते होणार, पुन्हा मग त्याचं फार ही अशी इतकी प्रोसेस असते. त्या तो त्या पुरीच्या बारात त्या बापाच्या पुरीच्या दारात शिदोरी टेकोस तर जर म्हणायचं बारशाला ही नाव ठेवू आपण, मग लगेच सत्कार, पोरग झालं म्हणून बारशाला नाव ठेवलं म्हणून सत्कार. ही पद्धत योग्य नाही. ही कुत्तरोड जी आहे ना, ही कुत्तरोड फक्त करू नये. आता आमचं आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलं, चालू झाल्यावर दिसलंच की लोकांना, आम्ही पीपीट्या दाखवले तुम्हाला एकवीस वर्ष बावीस वर्ष.
दादा, जितेंद्र आव्हाड यांनी नवीन गाभारा शिखर याला बांधकामाला विरोध केलाय. आमदार राणा पाटील यांनी शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणतोय. आपण खासदारात आपल्याला काय वाटतं, बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे?
माझी त्याच्यात प्रामाणिक आणि प्रांजळ भूमिका हीच आहे की त्या मंदिरानं अनेक दशक अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवलेले आहेत. त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तूबद्दल, त्या प्रत्येक दगडाबद्दल सर्वसामान्य माणसाची धार्मिक भावना त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे. ती कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता ते जे काय करायचंय ते काम आपण करणं अपेक्षित आहे.
दादा
त्यामुळे दादा, त्या शिळांना तडे गेलेले आहेत, भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असेल?
आता सन्माननीय पत्रकार महोदय, त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो, ते डिपार्टमेंट त्याच्याबद्दल अभ्यास करायला लागले आणि तो अभ्यास त्यांचा झाल्याच्या नंतर जर खरंच काही धोकादायक असेल, कुणाच्या जीवावर येण्यासारखा असेल तर निश्चितपणे त्या बाबतीत तो रिपोर्ट आर्किओलॉजी डिपार्टमेंट येईल आणि त्याच्या अनुषंगाने जी काय पुढची पावलं उचलावी लागते ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या धार्मिक भावनेला कुठे धक्का लागणार नाही त्याचा विचार करून सरकार निर्णय घेईल.
तर जीर्णोद्धारची जी अठ्ठावन्न कोटी रुपयाची जी कामं आहेत जवळपास बऱ्यापैकी सुरू झाली. भूमिका मांडायला उशीर झाला असं वाटत नाही काही लोकांना, स्थानिक लोकांना तुम्हाला भूमिका मांडायला उशीर झाला. जवळपास बऱ्यापैकी कामं सुरू झाली, टेंडर अलॉट झाले, प्रक्रिया सुरू झाली.
आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही मी एका उदाहरणावरून तुम्हाला सांगितलं की एक साधी बैठक आहे, त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नावं दोनदा येत असतील, दोनदा येत नसतील आणि एकदा येत असतील, नेमकं चाललंय काय? जर सरकार नावाची यंत्रणा जर कुणाला असं वाटत असेल की आपल्या घरची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, आपल्याला वाटेल ते आपण करणार, आपल्याला वाटेल तसं आपण वागणार, तर ती दुर्दैव आहे. त्याच्यामुळं मी एवढंच तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्यासारखं त्या मंदिराच्या बाबतीत कुणी वागू नये. पूर्ण महाराष्ट्राचं, पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणार ती वास्तू आहे. त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्त होणं, कार्य करणं अपेक्षित.
आणि त्यांनी फक्त लेखी द्या लेखी द्या म्हणते, लेखी घेते, कुणाचं काय ऐकत नाही स्थानिक लोकांना सुद्धा, त्यांना मनाला जे करायचं तेच काम तिथे करतात. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला, अहो गेले पहिले तीनशे पंचवीस कोटीचा हिशोब दिला नाही, हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का? आज त्या तीनशे पंचवीस कोटी भरपूर रक्कम राहिली. आमचा पावणारा गणपती ते आपला हुतात्मा हा रोड यांना पंधरा वर्षात करणं झाला नाही, सहा वर्षे आमदार आहे तिथं.
हुतात्मा स्मारक ते विशेष म्हणजे सत्तर कोटी रुपये शिल्लक आहे. आणि दादा तो एवढा महत्वाचा रस्ता आहे, गर्दी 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 नियंत्रण करण्यासाठी शहरात.
तो समांतर रस्ता आहे आमचं, म्हणजे पूर्ण ट्रॉफिक कमी होणार आहे त्यामुळं.
हा, काल तरी एवढी गावात गर्दी झाली होती, त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे, त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणात, पण त्या रस्त्याला आज सहा वर्ष झाले त्यांनी विचारलं सुद्धा नाही आणि ज्याचा एक रुपया अजून आला ना त्याच्यावरच त्यांचं सत्कार समारंभ चालू.
अहो एकोणीसशे नव्वदला हे महाद्वार बांधले दोन्ही व्यवस्थित, अर्ध्याच्या वरचे जे आहेत पस्तीस वर्ष झाले. हा का खाजगी पैसा आहे का? तुम्ही उठले की लगेच हे महाद्वार पाडायचे, नवीन एक तीन महाद्वार बांधायचे, म्हणजे ह्याला कोण विचारणार आहे का नाही? काय गरज नाही महाद्वार पाडायची. तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो त्यांच्यासोबत.
मी मी एक म्हणजे जसं लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील, इम्प्लिमेंट करणार तुमचे अधिकारी, तुमचा पत्रकार आहेत, आपलं न्यायपालिका असेल, अशा आपण प्रत्येकाला स्तंभ म्हणतो. तुमचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात त्यांनी म्हणले की कार्यक्रम कसा झाला, छान झाला. तर एक ड्रग्ज माफिया येऊन तिथून त्याच्या हस्ते त्याचा सत्कार होत असेल आणि तिथले स्थानिक प्रतिनिधी कुठलेही लाजलाजानं बाळगतात जर तुम्हाला प्रश्न विचारत असतील की कार्यक्रम कसा झाला, मला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही कुणी जरी असू तर तुम्ही त्यांना एवढं तरी विचारणं अपेक्षित होतं. ड्रग्ज माफियाच्या हस्ते जर तुम्ही सत्कार करत असाल आणि ड्रग्ज माफियाच्या आरोपात असणाऱ्या माणसाकडनं जर सन्मान करून घेत असाल आणि आम्हाला विचारत असाल की कार्यक्रम कसा झाला, एवढं तरी प्रश्न मला वाटतं एक पत्रकार म्हणून तुम्ही विचारणं अपेक्षित आहे.
जी
दादा, तुळजाभवानीचा जो प्रसाद आहे, लाडूचा प्रसाद आता वाटप सुरू म्हणजे एक ठेव ठेवलाय.
सहाशे रुपये किलो,
चित्र्यांना चित्र्यांना टेंडर मिळालंय. धाराशिव जिल्ह्यात खवा क्लस्टर आहे, पेढा चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचं अट्टहास केला गेला आणि लोकप्रतिनिधी त्याला साधं विचारलंही नाही.
एक काय आहे, मला हे सांगितलं की ही ट्रस्ट आहे, विश्वस्त मंडळ आहे, ते विश्वस्त मंडळावर पुढे आमच्यापैकी कुणीच नाही.
सहाशे रुपये
विश्वस्त मंडळात निर्णय कमीत कमी हा हा प्रश्न विश्वस्त मंडळाचा सदस्यांना तरी विचारलाय का? त्यांना विचारणं गरजेचं आहे ना.
अभ्यास करून असतो, अभ्यास असतो.
म्हणजे हा निर्णय काय, धाराशिव जिल्ह्यात एवढा खव्याचा क्लस्टर आहे, पूर्ण देशात आपल्या कुठल्याही भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या मंदिरासमोर आपल्या धाराशिवचा पेढा असतो.
सांगता येते
जी आय मानांकन मिळाले.
भाऊसाहेब, तुम्ही कुठल्याही तीर्थस्थळावर जावा, कुठल्याही
ठीक आहे सगळं, आपला पेढा असतो.
नाही नाही पण त्यांनी टेंडर टेंडर मागून केलं ते.
महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्रावर गेलं,
हे काय कलेक्टरनी शिफारस केली, टेंडर लावलं मग टेंडर ज्यांनी भरलं त्याला नाही, त्यात काय बोलायचं?
होय हो, टेंडरच असतं सगळं. तसं नाही, त्यांचा त्यांचा प्रश्न नाही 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 हो
नाही पण टेंडरच होतं ना ते ओपन टेंडर.
पाठक साहेब पाठक साहेब तुम्ही
पाठक साहेब, त्यांचा प्रश्न तुम्हाला कळाला नाही. त्यांचा प्रश्न काय आहे, पेढ्याच्या ऐवजी लाडू का मागवले?
टेंडर पेढ्याच मागवायचं
पेढ्या सांगायचं मग टेंडर.
नाही पण त्यांनी विचारला होता मध्ये प्रश्न, तर ते टेंडर मध्ये फायनल
विश्वस्त मंडळ काम
नाही नाही, आम्ही टेंडर न मागवता दिलं नाही असं म्हणणं नाही त्यांचं.
झालं.
तुम्हाला मूळ प्रश्न कळाला नाही, तुम्ही पत्रकार जरी असले तरी. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात एवढा मोठा खव्याचं उत्पादन होत असताना इथं पेढा आपल्याकडे आपल्याकडे प्रसिद्ध असताना पेढ्याच्या ऐवजी लाडू का देतात?
काय ते बालाजीला जाऊन कोल्हापूरला जाऊन बघून आले, त्यांना विचारा की का लाडू का नाही ना, नाही हो, ते सगळेच होते त्या निर्णय घ्यायला तुळजापूरचे लोक.
त्यांनी निर्णय घेतलाय का? त्यांनी निर्णय घेतला त्यांचा प्रश्न तुम्हाला कळाला का तरी?
नाही पाठक
लाडूच्या ऐवजी पेढ्याचा निर्णय का घेतला नाही, हा निर्णय प्रश्न आहे त्यांचा.
प्रश्न काय आहे? नाही ते घ्यायला पाहिजे होता.
तुम्ही चतुर्शृंगी मंदिरात जावा, कुठेही जावा, तुम्ही महाराष्ट्रात, तुम्ही कोल्हापूरला जावा, आपल्या भूमचे, आपल्या कुंतलगिरीचे, म्हणजे आपल्या भूम परांडा वाशी परिसरातली जी खावा उत्पादक लोक आहेत तीच पेढ्यात व्यवसाय करतात.
हा, कुठेही जावा तुम्ही, ज्योतिबाला जावा, आपलेच पेढे वणीला जावा,
वणीला जावा, आता तुमचं ते गुवाहाटीला सुद्धा मी महाराष्ट्र म्हणलं, गुवाहाटी ऐतिहासिक.
गुवाहाटीला सुद्धा
मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात, त्याबद्दल काहीच होत नाही. तर कुठल्या अशा तक्रारी की ते लेखी स्वरूपात दिलेले आहेत पण त्याचे कुठलाच विचार केलेला नाही?
मला सगळ्या प्रती दिल्या जातील आपल्यासाठी.
नाही नाही, ह्याच्यामध्ये मी सांगू द्या ना दादा, कारण ते काय
माननीय छत्रपती संभाजीराजे यांनी आपले जे दिल्लीचे माजी हे आहेत ना सिन्हा
सिन्हा
आर्किओलॉजिकल, आणि ते सध्या रायगड प्राधिकरणावर आहेत, त्यांनी रिपोर्ट दिलाय की हे जे शिळा हे साडेचार फुटाच्या भिंती आहेत, ठीक आहे, नऊ इंचाचं नाही किंवा जे बिहारमध्ये फुलं वाहून गेले त्याची वाहून जाणार नाहीत, साडेचार फुटाच्या भिंती आहेत आणि एक तडा गेला, इकडे एक तडा गेला.
एक
आणि त्यांनी सांगितले साधा एक दगडी खांब त्याला लावायचे छोटे, तिथं जागा पण आहे तेवढी उभा करायला दगडी खांब. परंतु इथे अधिकारी लोकप्रतिनिधी त्यांना अट्टासच आहे की हे शिखर उतरवायचं, हे काढायचं, पुन्हा प्रशस्त करायचं. पण तुम्ही तिथे हेरिटेज तिथलं जे हे आहे जुनं ऐतिहासिक ठेवणार का नाही? आज साधा तो पार काढलाय त्यांनी, त्याला चार महिने लावले आणि हे जर त्यांनी शिखर काढलं तीन वर्षे मंदिर बंद राहणार हे लक्षात घ्यावं, कारण ह्याला टाइम पिरियडच नाही. हे जे आता डिपार्टमेंटचे हे लोक काम करतात पुरातन खात्याचे, एवढेच
त्यांच्यावर त्यांचा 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 प्रश्न काय आहे, तक्रार कुठल्या
नाही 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 माझा स्पेसिफिक ही आहे.
अहो लेखी दिलेच ना, काही गरजच नाही.
हा, म्हणजे स्थानिक स्थानिक
दिले काय दिले रिपोर्ट संभाजीराजेंना पाठवलं
लेखी लेखी पुजारी पुजारी मंडळाने जी जी लेखी तक्रारी केल्यात ना त्याचा सगळा बंच आहे.
स्थानिकांना विचारात घेतलं जात नाही, हा जो ही आहे त्याच्यामुळे.
मागच्या मागच्या सहा महिन्यात वर्षामध्ये ज्या काय लेखी
हम्म.
आहेत ना बंच देऊन हो.
लेखीमध्ये दिलेल्या आहेत पुजारी मंडळाने, त्या लेखीमध्ये तुम्हाला सगळ्यांना दिल्या जातात. त्याचे उत्तरही त्यांनी लेखीमध्ये दिलेले आहेत, विशेष म्हणजे ते उत्तरही तुम्हाला द्यायला.
आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं पण दिलेलं आहे.
इलेक्शनच्या अगोदर लेखीमध्ये काय उत्तर आहे?
आणि सुनावणी जी घ्यायला पाहिजे होती आक्षेपावर, त्या सुनावणी झाला हा मूळ आक्षेप.
हो, ते
म्हणजे जे समजा पुन्हा माझी माझी तक्रार आहे किंवा माझा काय आक्षेप आहे, जो कलेक्टरने किंवा त्या मंडळानं विश्वस्त मंडळानं तर सुनावणी घ्यायला पाहिजे होती, सुनावणी झाली नाही, झाली सुनावणी
नाही.
ते एकशे आठ फुटाच्या मूर्तीचा एक विषय आहे की द्विभुजा असावी का अष्टभुजा असावी, आणि अष्टभुजा मूर्तीचा आता सध्या सगळा उदो उदो केला जातो. त्यांना त्या कार्यक्रमात नागरिक सत्कारात तीच मूर्ती देण्यात आली.
कसं आहे, आपला स्वतःचा अजेंडा चालवण्यासाठी कोणी ह्या धर्मस्थळाचा वापर करू नये. आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र हे अतिशय कडक स्वरूपाचं आहे आणि त्याच्यात जर कुठला अजेंडा, कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वार्थ आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळं आई त्या ठिकाणी भोगायला लावती. ही थोडं डोक्यात ठेवून करावं.
फायबर मॉडेल बक्षीस ठेवलं जातं पाच लाखाचं कला संचालनाने घेतलं.
काय
बक्षीस
मग ते
भारतीय सरकारी सरकारी तिजोरीतून आहे ना पैसा.
द्विभुजा असावी का अष्टभुजा असावी? तुमचं वैयक्तिक काय मत आहे? खासदार म्हणून तू एक लोकप्रतिनिधी व्यक्ती म्हणून.
मला असं वाटतंय की त्या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या मूर्तीशी साधर्म्य असणारीच मूर्ती तिथं असणं आवश्यक आहे, एवढंच आमचं.
जे मूळ रूप आहे
आई तुळजाभवानीचं जे मूळ रूप आहे ती मूर्ती आपण रोज बघतो, तशीच मूर्ती का तुमचा अजेंडा राखू नका.
तशी तशीच मूर्ती
मंदिर शिखर पाडण्याचा अंतिम अहवाल आलाय का?
त्यांना विचारा की ती षडयंत्र आहे म्हणणाऱ्याला तुम्ही
आम्हाला काय माहित आहे, तेच बोलते पडायचं, आम्ही कुठं म्हणले ते पडायचं?
तुम्ही आम्ही जर समजा मी जर एखादी गोष्ट केली ती तुम्हाला दिसते की येड्यासारखं बोलायला, तुमचं काम नाही का, तू बंजाळलास का बाबा, तू नीट नाहीस का विचारायचं आहे का नाही?
हे म्हणले की मंदिर पडायचं आम्हाला आलाय.
तुमची जबाबदारी आहे का नाही विचारायची? किंवा ही तूच बोलतो आणि तूच म्हणतो ही षडयंत्र आहे, नेमकं तुझ्या डोक्यावर काय परिणाम झालाय का, तर तू नीट आहेस, एवढं तर विचारायचं काम आहे का नाही?
चालेल. दुष्काळ काय सरकार अवकाळी पाऊस मागणी घेऊ आपण काय ते, तालुक्याच्या.